नमस्कार मित्रांनो, बाईक गॅरेजवालामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांना नेहमी एक प्रश्न पडतो की बाईकवरील टायरमध्ये टायरच्या वरील असलेला नंबर पाहू शकता. अशा प्रकारे बाईकच्या टायरवर नंबर सर्वांनी पाहिलेला आहे. तर हा नंबर अर्थ काय होतो, सर्वांनाच प्रश्न पडतो. तर आज आपण समजावून सांगणार आहोत बाईक गॅरेजवाला आपल्या युट्यूब चॅनल.
चला तर मग एक उदाहरण पाहूया. आपण पाहू शकता 80-100-18 असा काही tyre number आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपण पहिला अंक घेऊया 80. तर 80 म्हणजे ही टायरची रुंदी असते. टायरची रुंदी ही 80 म्हणजे 80 mm एवढी आहे. चांगल्या ग्रीप हा चांगल्या राईडसाठी फार उपयोगी असतो. यानंतरचा दुसरा अंक घेऊया 100. 100 म्हणजे ही टायरची उंची असते. उंची ही रुंदीच्या 100% इतकी असते, म्हणजे याची उंची 100 mm आहे. यानंतरचा तिसरा अंक म्हणजे 18. 18 म्हणजे ही टायरची रिम साईज 18 आहे, म्हणजे 18 इंच रिम साईजमध्ये हा टायर बसू शकतो. 17च्या रिम साईजवर 18चा टायर बसू नका. यानंतर असतं MC. MC म्हणजे मोटरसायकल. हा टायर फक्त मोटरसायकलसाठी बनलेला आहे, स्कूटर किंवा कारसाठी नाही. तर मित्रांनो, आपल्या बाईकच्या योग्य ग्रीपसाठी तसेच योग्य बॅलन्स आणि सुरक्षित राईडसाठी MC असलेला टायरच आपल्या मोटरसायकलला वापरा. यानंतर असतो तो 47. 47 म्हणजे लोड इंडेक्स. 47 म्हणजे जास्तीत जास्त हा टायर 175 kg वजन सहन करू शकतो. Bike plus rider plus pillion equal to हे वजन ग्राह्य धरले जाते. लोड इंडेक्स म्हणजे काय? तर लोड इंडेक्स म्हणजे टायर एका विशिष्ट हवेच्या दाबावर किती जास्त वजन सुरक्षित सहन करू शकतो. तर हा नंबर रँडम नसतो, तो तो इंटरनॅशनल स्टँडर्डवर आधारित असतो. आपण पाहू शकता, काही लोड इंडेक्सची लिस्ट आपण दिलेली आहे. यानुसार आपण आपल्या गाडीच्या टायरवरील लोड क्षमता चेक करू शकता. यानंतरचा अंक असतो P. तर P म्हणजे स्पीड रेटिंग, म्हणजे हा टायर किती स्पीड सहन करू शकतो. तर मित्रांनो, काही आपण स्पीड रेटिंगची लिस्ट दिलेली आहे. यानुसार तुम्हीही आपल्या टायरवरील असलेली स्पीड रेटिंग चेक करू शकता. अशा प्रकारे आपण लिस्ट पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या टायरवर TT किंवा TL असे लिहिलेले आपण पाहिलेले असेल. तर TL म्हणजे ट्यूबलेस टायर. ट्यूबलेस टायरचे टायरमुळे हवा हळू जाते, पंक्चर लगेच कळत नाही, सेफ्टी जास्त असतो. TT म्हणजे ट्यूब टायरवाला टायर. ट्यूब टायरमध्ये पंक्चर झाला तर हवा पटकन जाते, स्लिप होण्याचा धोका असतो. शक्यतो ट्यूबलेस टायरही वापरा, तो सेफ असतो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, टायरवर DOT 3523 असे काही शब्द लिहिलेले असतात. तर याचा अर्थ काय, चला तर मग जाणून घेऊया. सर्वात अगोदर आपण पाहूया DOT म्हणजे DOT code. हा टायर कधी बनवला आहे ते सांगणारा असतो. यानंतर DOT code 3523, 35 म्हणजे हा 35व्या आठवड्यात बनवलेला आहे आणि त्यानंतर 23 हा 2023 साल दाखवतो, म्हणजे हा टायर 2023 सालच्या 35व्या आठवड्यात बनवलेला आहे. तर मित्रांनो, चुकीचा टायर वापरल्याने आपली गाडी स्लिप होण्याचे धोका असतो. त्याचबरोबर योग्य ब्रेक सिस्टीम लागत नाही, टायर वारंवार पंक्चर होतात, यामुळे गाडीचं मायलेज कमी होतं, ब्रेक नीट लागत नाही, अपघाताचा धोका वाढतो, खर्च वाढतो. तर मित्रांनो, नेहमी चांगल्या टायरचा योग्य वापर करावा.
तर मित्रांनो, टायर म्हणजे फक्त रबर नाही, तो तो तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेचा आधार आहे. यामुळे नेहमी 5 वर्ष जुना टायर वापरू नका. जास्त रुंद टायर म्हणजे जास्त मायलेज हा गैरसमज आहे. कंपनीने रिकमेंडेड केलेल्या साईजचा टायरच आपल्या बाईकला वापरा.
मित्रांनो, अशा आपल्या बाईकच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, बाईक गॅरेजवाला युट्यूब चॅनल. तर.